हाय हॅलो नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे की फक्त आणि फक्त एकाच ब्लाऊजपासून वेगवेगळ्या साड्यांवरती कशा प्रकारे आपण स्टाईल करायची किंवा फॅशनेबल दिसायचं किंवा सध्याला ट्रेंडिंगमध्ये सुरू असणार आहे ते म्हणजे की वेगवेगळे ब्लाऊज सर्व सेलिब्रिटी वेअर करताना दिसत आहेत. अगदी साडीच्या कलरचा ब्लाऊज वेअर करायला सध्याला कुणालाच आवडत नाही आहे. अगदी साडीच्या अपोजिट कलरचा ब्लाऊज सर्व सेलिब्रिटी सध्याला वेअर करताना दिसत आहेत. ते म्हणजे की आपण आज पाहणार आहोत पिंक कलरचा ब्लाऊज आठ साड्यांवरती कशा प्रकारे वेअर करायचा. पिंक कलरचा ब्लाऊज हा अगदी पिंक साडीवरतीही खूपच छान दिसतो. त्या व्यतिरिक्त तुम्ही पिंक कलरचा ब्लाऊज हा येल्लो कलरच्या साडीवरती घालून अगदी सर्वात हटके दिसू शकता व सर्वात उठून दिसू शकता. तुम्ही फोटोजमध्ये बघू शकता की येल्लो कलरच्या साडीवरती पिंक कलरचा ब्लाऊज हा खूपच सुंदर दिसत आहे व एकदम हटके लुक देत आहे. तर अशा प्रकारे अगदी येल्लो कलरच्या साडीवरती तुम्ही पिंक कलरचा ब्लाऊज नक्की ट्राय करा. त्यानंतर सेकंड थर्ड नंबर येतं ते म्हणजे की ग्रीन कलरच्या साडीवरती पिंक कलरचा ब्लाऊज. ग्रीन आणि पिंकचं कॉम्बिनेशन खूपच छान दिसतं. तसेच ग्रीन कलरच्या साडीवरती पिंक कलरचा ब्लाऊज हा अगदी सुंदर दिसतो व उठावदार दिसतो. तुम्ही लग्नामध्ये कुठल्याही प्रोग्राममध्ये ग्रीन कलरच्या साडीवरती पिंक कलरचं कॉम्बिनेशन करून सर्वात हटके दिसू शकता. नंबर चार येतं ते म्हणजे की ग्रे कलरची साडी. ग्रे कलरच्या साडीवरती कुठलाच ब्लाऊज इझिली मॅच करत नाही, परंतु पिंक कलर हा ग्रे साडीवरती खूपच हटके दिसतो व खूपच सुंदर दिसतो. तर तुम्ही ग्रे कलरच्या साडीवरती एकदा नक्की ट्राय करा हा पिंक कलरचा ब्लाऊज. नंबर पाच येतं ते म्हणजे की ब्लॅक कलरची साडी. ब्लॅक कलरच्या साडीवरती पिंक कलरचा ब्लाऊज हा खूपच सुंदर दिसतो व हे दोन्हीचं कॉम्बिनेशन अगदी हटके दिसतं. ब्लॅक कलरच्या साडीवरती पिंक कलरचा ब्लाऊज वेअर केल्याच्या नंतर तुम्ही सर्वात उठून दिसता व तसेच हा लुकही खूपच हटके दिसतो, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. नंबर सहा येतं ते म्हणजे पिस्ता कलरची साडी. पिस्ता कलरच्या साडीवरती अगदी पिंक कलरचा ब्लाऊज घातल्याच्या नंतर खूपच हटके लुक येतो व दिसायला ते खूपच छान दिसतं. नंबर सात येतं ते म्हणजे की नेव्ही ब्ल्यू कलरची साडी. नेव्ही ब्ल्यू कलरच्या साडीवरती पिंक कलरचा ब्लाऊज वेअर केल्याच्या नंतर खूपच हटके दिसतं व ते अगदी सेलिब्रिटीसारखं दिसतं. त्यामुळे नेव्ही ब्ल्यू कलरच्या साडीवरती पिंक कलरचा ब्लाऊज एकदा नक्की ट्राय करा. नंबर आठ येतं ते म्हणजे की व्हाईट कलरची साडी. व्हाईट कलरच्या साडीवरती पिंक कलरचं कॉम्बिनेशन अगदी खूपच छान दिसतं व पिंक कलरचा ब्लाऊजमुळे व्हाईट कलरच्या साडीला अगदी खूप सुंदर असा लुक येतो. त्यामुळे व्हाईट कलरच्या साडीवरती पिंक कलरचा ब्लाऊज एकदा नक्की ट्राय करा व कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.